सर सेनापती तात्या टोपे यांची आज जयंती असून या जयंतीचा येवला नगरपालिका प्रशासनाला विसर पडला असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सेनापती तात्या टोपे यांची येवला ही जन्मभूमी असून आज त्यांची जयंती होती. मात्र ज्यावेळेस नगरपालिका प्रशासनाला फोन केला त्यावेळेस पुतळा परिसर साफसफाई करण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
आज 16 फेब्रुवारी या दिनी भारताचे थोर सरसेनापती तात्या टोपे यांचा आज जयंती दिवस आहे. प्रथम मी त्यांना त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि येवले शहरात त्या तात्या टोपेंचा जन्म झालेला असताना सुद्धा आज येवले नगरपालिकेने या ठिकाणी त्यांना विसर पडला की काय नगरपालिका प्रशासनाला याचा, असं आम्हाला या ठिकाणी वाटायला वाटायला लागलं आहे आणि त्यांच्या या कृतीचा आम्ही ज्या महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो. कारण आज येवल्यामध्ये एवढ्या मोठ्या क्रांतिकारकाचा जन्म झालेला असं त्यांच्या जयंती दिनी नगरपालिकेला माहीत असू नये व त्यांनी इथं काही साफसफाई नाही केली. पुतळ्यावर साधी धूळ होती, ती धूळसुद्धा झटकली नाही. जेव्हा सकाळी आम्ही त्यांना 11 वाजता चीफ ऑफिसर साहेबांना चार फोन केले, तेव्हा त्यांनी कुठं एक माणूस पाठवला आणि या माळा नुसत्या लावून दिल्या. येवल्यामध्ये एवढ्या मोठ्या क्रांतिकारकाचा जर जयंती उत्सव किती मोठ्या प्रमाणात साजरा करायला पाहिजे, नगरपालिकांनी त्याच्यात किती हिरारीने भाग घेतला पाहिजे, पण या गोष्टींनी नगरपालिकांनी काही लक्ष दिलं नाही. त्याबद्दल आम्ही नगरपालिकेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि पुनश्च एकदा तात्या टोपेंना विनम्र आदरांजली अर्पण करतो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.